जांभळी ग्रामपंचायत मध्ये आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी. जांभळी, तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत मध्ये दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी जांभळी गावच्या सरपंच सौ अनुजा कोळी व पत्रकार दत्तात्रय कदम, रवी कांबळे, रोहित कांबळे यांच्या हस्ते आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी माजी सरपंच खंडू खिलारे यांनी उपस्थित पत्रकारांचे स्वागत केले. सर्व पत्रकारांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक के आर चव्हाण, उपसरपंच सौ भाग्यश्री कांबळे, माजी सरपंच सौ अरुणा कोळी, ग्रामपंचायत सदस्य राधिका यादव, ग्रामविकास अधिकारी क्लार्क विजय चव्हाण, सुजया कोळी, अशोक शिरसट, शशी कांबळे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. समाजकार्य NEWS साठी जांभळीहून श्रावणी कुरुंदवाडे.